आणि पुढारी प्राईममध्ये आता बातमी आहे ती दोन नेत्यांमध्ये टोकाला गेलेल्या संघर्षाची. राज्यामध्ये एकीकडे हिवाळी अधिवेशनामध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवरनं जोरदार राजकीय हंगामा सुरू आहे, तर दुसरीकडे एका वेगळ्याच घटनेमुळे राजकीय वातावरण ढवळून निघालंय. जालना जिल्ह्यामधील मंत्री आमदार rajesh tope आणि भाजपचे आमदार babanrao lonikar यांची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. बघूयात याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
अरे तुझ्या तुझ्या टोप्या कडू तो टक्कल फोडतो त्या
अरे बाबा असं, अरे असं नसतं हो. अरे
चोर.
जालना जिल्ह्यातील दोन आमदारांच्या वादानं खालचा स्तर गाठलाय. rajesh tope babanrao लोणीकरांच्या संवादाला शिवराळ वळण लागलंय. या दोन्ही आमदारांची एक कथित ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये, ज्यात लोणीकर हे राजेश टोपेंना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत असल्याचं पाहायला मिळत आहे.
मी तुम्हाला एकच सांगू का, मी ह्यांना खूप सविस्तर बोललो, म्हणलं तुझ्या, अहो शब्द पाळूच ना आपण, पण पुढच्या ह्याच्यात पाळू, आता नाही ऐकत.
आम्हालाही माहिती आहे. आणि तुम्ही शब्द दिला, अर्जुनरावच्या बंगल्यावर बोलला, चर्चा केली. अरे तुझ्या तुझ्या टोप्या कडू तो टक्कल फोडतो त्या
अरे बाबा असं, अरे असं नसतं हो. अरे
चोर. ही क्लिप 100% खोटी आहे, ही खरी नाही.
तुमचं आणि राजेश टोपेंचं असं काही संभाषण झालं होतं का या क्लिपमध्ये आहे तसं?
माझं त्यांचं कुठल्याही प्रकारचं संभाषण झालेलं नाही.
मागील आठवड्यात जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडणूक झाली होती. उपाध्यक्षपदी राहुल लोणीकरांऐवजी मंत्री रावसाहेब दानवेंचे समर्थक भीमराव जावळेंची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावरून लोणीकर विरुद्ध टोपे हा संघर्ष पेटलाय. बबनराव लोणीकरांच्या कार्यकर्त्यांनी rajesh tope यांच्या गाडीवर दगडफेक केली होती, तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून babanrao lonikar यांच्या घरावर देखील दगडफेक करण्यात आली. 17 पैकी 15 जणांची बिनविरोध निवड झाली. अध्यक्षपद राजेश टोपेंचे बंधू सतीश टोपेंकडे तर उपाध्यक्षपद भाजपकडे देण्याचं ठरलं. उपाध्यक्षपदासाठी रावसाहेब दानवे गट आणि लोणीकर गट इच्छुक होते. बबनराव लोणीकरांचा मुलगा राहुल लोणीकरांना जिल्हा बँकेचे उपाध्यक्षपद हवं होतं. उपाध्यक्षपद दानवे गटाच्या भीमराव जावळेंकडे गेल्यानं लोणीकर गट नाराज झाला. लोणीकर गटाकडून आमदार राजेश टोपेंच्या गाडीवर दगडफेक झाली. टोपे समर्थकांकडून आमदार लोणीकरांच्या घरावर दगडफेक करण्यात आली. दगडफेकीच्या घटनेनंतर हा वाद मिटला होता, पण आता हा वाद या क्लिपच्या निमित्ताने पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. यावरून राजेश टोपेंनी लोणीकरांना टोमणा मारलाय.
त्यांनी बोललो बबनरावांना, त्यात आले नाही, चर्चेत नव्हते, हे नव्हते. मी म्हणलं ते काही असो, पण माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचंय, तर ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं. ते म्हणले नाही, मला ह्यावेळेस द्या, पुढे तुम्हाला द्यायचं तर द्या.
भैयासाहेब, राजकारण मोठं नसतं, त्या उपाध्यक्ष पदात काही नाहीये.
नाही मला.
महाराष्ट्राची परंपरा सुसंस्कृत राजकारणाची आहे. आम्ही ही परंपरा निष्ठेने जपत आलोत. राज्याची संस्कृती ही ओव्यांची आहे, शिव्यांची नाही. खालच्या पातळीचे राजकारण हा आमचा कधीच विषय नाही आणि नव्हता देखील. राजकीय जीवनातील संस्कृती, मर्यादा आणि सभ्यता याचाच आम्ही पुरस्कार करीत आलो आहोत. सध्या राज्यातील राजकारणाचा पोत प्रचंड वेगानं घसरत चाललाय. वैचारिक टीका करण्यापेक्षा खालच्या पातळीवर टीका करण्याची स्पर्धा लागली आहे. राजकारणातील संकेत, नियम, प्रथा, परंपरा पायदळी तुडवल्या जात आहेत. त्यामुळं सर्वच राजकीय पक्षांनी यावर आत्मचिंतन करण्याची गरज आहे. गौरव साळी, Pudhari News, Jalna.